बिग बॉस मराठी पाचचा विजेता, अवघ्या महाराष्ट्राच्या गळ्यातील सर्वात ताईत असलेला सुरज चव्हाण सध्या त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. सुरज चव्हाण एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपली बालमैत्रीण संजना गणेश गोफणेसोबत सासवडमध्ये विवाहबंधनात अडकला होता. या लग्नातील फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. दरम्यान दोघे आता एक नव्या व्हिडिओमध्ये चर्चेत आले आहे. आता सुरज चव्हाण आणि संजनानं आपल्या लग्नाला एक महिना पूर्ण झाला झाल्यानिमित्त वन मंथ ॲनिव्हर्सरी साजरी केली आहे. सूरज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे. तो निर्णय निरनिराळे फोटो, व्हिडिओ शेअर करत आहे. चाहत्यांना अपडेट देत असतो. सुरज चव्हाण संजना लग्नाला नुकताच एक महिना पूर्ण झाला आहे. त्यानिमित्त दोघांनी इंस्टाग्रामवर एक खास व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये सूरज संजनाला गुलाबाचं फूल देत प्रेम व्यक्त करताना दिसतो. यानंतर दोघांनी केक कापत वन मंथ ॲनिव्हर्सरी साजरी केली आहे. सूरजच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी प्रेमाचा वर्षाव केला आहे. आयुष्यभर असेच हसत आनंदात राहा, संघर्षात सोबत असणारी सोबती अशा कमेंटही केल्या आहेत. सूरज आणि संजनाचं अरेंज मॅरेज नसून लव्ह मॅरेज आहे. सूरज आणि संजना एकमेकांना लहानपणापासून ओळखतात. संजना ही त्याच्या मामाची मुलगी आहे. सूरज सूरजने मामाच्या मुलीसोबत लग्नगाठ बांधली आहे. संजना देखील सूरजसारखीच साधी आहे. सूरज चव्हाणने लग्नानंतर बायकोसोबतचे फोटो शेअर करत खास कॅप्शन दिलं आहे, जी होती मनात तीच बायको केली.